आज वर्धा नगरपालिका मुख्याधिकारी यांना युवासेनेमार्फत तसेच शिवसेनेतर्फे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या खाली जे पाटी लागलेली आहे या पाटीचा काढण्यासाठी आम्ही निवेदन दिलं. जे सौंदर्यीकरण झालेलं आहे त्याचे ऑलरेडी 2 शासकीय बोर्ड लागलेले आहे साईडला, तरी पण आमदारांना स्वतःची कार्यसम्राट ही पदवी या कार्यसम्राट पदवीला मोठं करण्यासाठी व आपलं नाव मोठं करण्यासाठी त्यांचा जो हट्ट आहे तो हट्ट, त्या हट्ट प्रेमी त्यांनी हे 2 पाट्या लावलेल्या आहे. आमची मागणी एवढीच आहे की या 2 पाट्या लवकरात लवकर हटवण्यात याव्या. जर या पाट्या इथून जर हटल्या नाही, आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन, आज आम्ही फक्त पत्र दिलं, पण आता आम्ही पुढे जाऊ तर आम्ही आंदोलनाची आमची भूमिका घेऊ. याच्या पुढे जर असं काही प्रकरण घडलं तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू, हे आम्ही आमच्या मागणी आहे.